आज बघा मी काय बनवते. आज मी आहे ना काळा मसाल्यामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये कोणती भाजी नसते ना, तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. तर इथे ना मी खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा पण एकदम असा मस्त असा भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये कोथिंबीर, 2 टोमॅटो असं मस्त वाटप तयार करून घेणार आहे. तर आता इथं वाटप आपलं तयार झालेलं आहे. इथं आळूवड्या मी फ्राय करून घेणार आहे. तर मी आळूवड्याचीच भाजी दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं आपला मसाला रेडी झालेला आहे वाटलेला. आता इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, थोडेसे जिरे, तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकायचे आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये जिरे तडतडले की आपल्याला तो वाटलेला मसाला टाकायचा आहे. असा मसाला मस्त असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता हा मस्त मसाला फ्राय होतोय तोपर्यंत आपण ड्राय मसाले काढून घेऊया. तर ड्राय मसाल्यामध्ये मी एक काळा मसाला घरचा घेतलेला आहे, हळद, मीठ, धन्याची पावडर, थोडासा गरम मसाला असं सगळं घेतलेलं आहे. पाहू शकता इथं ड्राय मसाले पण मी टाकलेले आहे. तर आता मस्त असं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत असं आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. तर आता इथं मी आहे ना आलं लसूणची पेस्ट टाकायची विसरली होती, ती पण मी थोडीशी टाकून घेते. तर ती पण टाकून आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे त्या मसाल्यामध्ये. तर मस्त असा आपला मसाला परतून झालेला आहे. तर आता मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता त्या मसाल्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं आहे. तर इथं बघा मी गरम पाणी टाकले. आपल्याला जसा रसा पाहिजे असेल तसा तुम्ही टाकू शकता. तर इथं बघा मस्त असं आपला रसा मस्त असं मी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता उकळायला ठेवायचं आहे. तर आता ही रसा उकळल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये वड्या ॲड करायच्या आहेत. तर मस्त असा बघा किती छान अशी तरी आलेली आहे. तर आता मी ना ह्या वड्या फ्राय केल्या होत्या ना, आळू वड्या, त्या पण टाकलेल्या आहेत. तर बघा आपली भाजी आहे ना मस्त अशी थोडंसं आता याला आहे ना एकच मिनटासाठी थोडीशी वाफ देऊन घ्यायची, जास्त शिजवायची नाही भाजी, नाही तर आहे ना त्या वड्या असत्या आपल्या आहे ना पूर्ण गाळा होऊन जातात, मग चवीला नाही लागत. तर मस्त असा बघा किती छान तरी आलेली आहे भाजीला. आता वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि सर्व करायची आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि तुम्ही कधी भाजी ही अशी बनवून खाल्ले का मला नक्की सांगा कमेंट करून. आणि अशी मस्त भाजी खा आणि या तुम्ही पण खायला. असा मस्त बेत झालेला आहे. तर चला तर मग बाय.